दुसऱ्या व्यक्तीशी बोलतोय, त्यात जरांगेंना थेट गोळ्या घालून जीवे मारणार असं म्हणतोय.
जरांगे पाटलाला काय?
हा, जरांगे पाटलाला कधी गोळ्या घालायच्या हे मला सांग.
हम्म. तू घालणार आहेस का?
मी स्वतः वैयक्तिक घालतो. मी माझं नाव दे आणि बातमीमध्ये पेपरमध्ये बी दे, माझ्या मी जरांगे पाटलाला जीवच मारतो.
बर चालतंय चालतंय ना, तुझ्या तुझ्या मनाने.
हा चालतंय ना? तुझं दैवत नाही, तुझं दैवत नाही, तू जा, तुझी जात वेगळी, त्याच्यामुळं तुझं दैवत नाही ना. तुला छत्रपती शिवाजी महाराजांनी काय सांभाळलं नाही, त्यांचा अभिमान नाही तुला, किंवा बाबासाहेब डॉक्टर आंब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अभिमान नाही. फक्त जरांगे पाटलाचा अभिमान आहे ना तुला.
मला मला सगळ्या महापुरुषांचा अभिमान आहे आणि मला पाटलाचा बी अभिमान आहे, कळलं?
तुला फक्त जरांगे पाटलाचा अभिमान आहे ना. तुझ्या गोळ्या जर नाही घातल्या तर त्याच्या धान्या मुंड्या नाही म्हणायचं.
हम्म. हम्म.
हा, धान्या नाही मुंड्या म्हणायचं,
चालते चालते चालते
धान्याच म्हणायचं, पण धान्याच म्हणायचं. हा, धान्या धान्याच असतो आणि वाल्या वाल्याच असतो, एवढं लक्षात घे.
चालते आता चालते, ठेवू का? ठेवू का? ठेवू?
हा, ठेवू नाही ठेवू नाही.
हम्म.
तुमच्या गाडीत नाही जर गोळ्या बाहेरून काढल्या तर आपल्या बापात फरक. चल, मी बोलतो तेवढंच खरं,
चालते चालते चालते, ठेवू का?
खरं होतंय का नाही तेवढंच बघ.